शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं भविष्य बदलण्यासाठी तसेच त्यांना तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेती करणं शिकवणं आणि त्यामधून कशा पद्धतीने ते जास्त पद्धत प्रमाणात उत्पन्न काढू शकतील अशा अनेक महत्त्वाकांक्षी गोष्टींसाठी राज्य सरकारने पोखरा योजना सुरू केली होती. आता पोखरा योजनेचा टप्पा दोन राज्य सरकार सुरू करणार आहे आणि याबाबत राज्य सरकारने एक शासन निर्णयसुद्धा प्रसिद्ध केलेला आहे. त्या संदर्भात आपण संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतीला नवसंजीवनी देणारा आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर शाश्वत शेतीसाठी सक्षम उपाययोजना करणारा nanaji deshmukh krishi sanjivani प्रकल्प अर्थातच pocra योजनेचा आता टप्पा दोन मध्ये दाखल झालेली आहे. जागतिक बँक आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त पुढाकार असलेला हा प्रकल्प आता राज्यातील एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये अंमलात आणला जाणार आहे. यापुढे लाखो शेतकरी गट, शेती तसेच महिला बचत गट, शेतकरी उत्पादक संस्था व शाश्वत शेती करणारे लाभार्थी यासोबत डायरेक्ट जोडले जाणार आहेत. pocra म्हणजे project of climate resilient agriculture अर्थात हवामान अनुकूल शेती प्रकल्प, यालाच pocra म्हणतात. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना हवामान बदलाची जुळून घ्यावे, त्यानंतर उत्पन्नात सातत्य राखता यावे आणि आर्थिक जोखमी कमी करणं कशा करता येतील याच्यावर उपाययोजना करणं आहे. त्यानंतर pocra योजनेचे प्रमुख आणि महत्त्वपूर्ण उद्दिष्ट कोणते, तर हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या शेतीच्या समस्येवर हे उपाययोजना करेल. त्यानंतर मातीचे पोषण, पाणी साठवण, सेंद्रिय शेती, पीक पद्धतीतील सुधारणा यावरही हे भर देणार आहेत. त्यानंतर उत्पादनात कशा पद्धतीने वाढ होईल शेतकऱ्याची, शेतीतील जोखमी कमी करणे आणि शाश्वत शेतीची अंमलबजावणी करणे. त्यानंतर डिजिटल साधनांचा वापर व आधुनिक शेती पद्धतीचा प्रचार प्रसार करणे हा pocra योजनेचा प्रमुख उद्दिष्ट आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्यात शासनाने टप्पा दोनसाठी मंजुरी दिली असून यामध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीसुद्धा समाविष्ट करण्यात आहेत. एकूण गुंतवणूक या pocra प्रोजेक्टसाठी असणारे सुमारे सहा हजार कोटी रुपये, यात सत्तर टक्के जी रक्कम असणार आहे तर म्हणजेच चार हजार दोनशे कोटी रुपये जागतिक बँकेकडून अल्पदरावर अल्पदर व्याजावर घेतले जाणार आहे. त्यानंतर जे उर्वरित तीस टक्के रक्कम आहे तर ती राज्य सरकार देणार आहे, अर्थात अठराशे कोटी रुपये राज्य सरकारकडून pocra योजने टप्पा दोन राबवण्यासाठी मिळणार आहेत. मित्रांनो, आता pocra योजनेअंतर्गत काही नवीन जिल्हेसुद्धा समाविष्ट करण्यात आलेले आहेत. यात एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावं डायरेक्टली इन्व्हॉल्व होत आहेत. यात अकोला जिल्हा, अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, नाशिक, नांदेड, लातूर, त्यानंतर बीड, परभणी, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि धाराशिव हे जिल्हे आता या pocra योजनेअंतर्गत टप्पा दोनमध्ये जोडले जाणार आहेत. आता लाभार्थी कोण असणार आहे pocra योजनेचे, तर ज्या शेतकऱ्याकडे पाच हेक्टरपर्यंत जमीन असेल तो pocra योजनेसाठी लाभ घेऊ शकतो. त्यानंतर महिला, अनुसूचित जाती व जमाती, दिव्यांग व सर्वसाधारण घटकातील शेतकऱ्यांसाठी देखील pocra योजना योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. स्वयंसहाय्यक गट, शेतकरी उत्पादक कंपनी आणि गट शेती करणारे शेतकरीसुद्धा यासाठी पात्र असतील आणि विशेष म्हणजे हवामान अनुकूल तंत्रज्ञान अवलंब करणाऱ्यांना जास्त प्रमाणात याच्यावर प्राधान्य देण्यात येणार आहे. आता पोकरा योजनेअंतर्गत अनुदानाची पद्धत कशी असणार आहे, तर जेही अनुदान असेल, जेही सर्वे झाल्यानंतर अनुदान मंजूर होईल तर ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या मार्फत शेतकऱ्याच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर प्रकल्प कालावधी कसा असणार आहे, तर दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षापासून पुढील सहा वर्ष पोकरा योजनेचा टप्पा दोन राबवला जाणार आहे. दरवर्षी वित्त विभागाकडून आवश्यक निधी पोकरा योजनेसाठी उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता कोणकोणत्या घटकांवर पोकरा योजनेअंतर्गत काम होणार आहे, तर मृद आरोग्य चाचणी, त्यानंतर पाण्याचे शाश्वत वापरासाठी उपाय, शाश्वत पीक पद्धती कशा पद्धतीने करता येईल, त्यानंतर जैविक आणि सेंद्रिय शेती कशा पद्धतीने करता येईल, पाणी साठवण क्षमता वाढवणे आणि महिला सहभाग वृद्धिंगत करणे हा प्रमुख या योजनेचे घटक आहे. पोकरा योजना टप्पा दोन हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवे बळ देणारे महत्त्वाचे पाऊल आहे आणि जागतिक बँकेच्या साहाय्याने अंमलात येणारा हा प्रकल्प केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नसून तो शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ, हवामान बदलाची जुळून घेणे आणि पर्यावरणीय शाश्वत आणि सामाजिक समावेश अशा अनेक पातळ्यांवर परिणाम घडवणार आहे मित्रांनो. त्यामुळे पोकरा जो योजनेचा जो प्रकल्प आहे तर प प्रकल्प शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांचं भविष्य कशा पद्धतीने चेंज करता येईल यावर या योजनेचा महत्त्वपूर्ण उद्देश आहे. त्यानंतर पोकरा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील डबल करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा जो पोकरा योजनेचा टप्पा दोन राबवला जात आहे, निश्चितच राज्य सरकार याच्यामध्ये आपलं मन लावून काम करून शेतकऱ्यांची जी जीवनशैली आणि शेतकऱ्यांना जे नेचरकडून प्रॉब्लेम येतात, जसे की अवकाळी पावसामुळे पिकाचं नुकसान होणे, तर या गोष्टी कशा टाळता येतील किंवा या गोष्टींवर काय उपाययोजना करता येईल हे देखील पोकरा योजनेचा टप्पा दोनमध्ये जे सरकारकडून करण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि पोकरा योजनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.